दिली तू आम्हा बोधिवृक्षाची छाया, दिली तू आम्हा बोधिवृक्षाची छाया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. आम्हा लाविली तू जीवापाड माया, आम्हा लाविली तू जीवापाड माया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. तुझ्या दिव्य ज्ञानाचा महिमा कळाला, तुला पाहता बा मनुही गळाला. मनूची नीती कंपली आता, मनूची भीती संपली आता, रचिला इथे तूच समतेचा पाया, रचिला इथे तूच समतेचा पाया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. कवी रंगराजजी ढेंगडे लिहितात, दिली तू आम्हा बोधिवृक्षाची छाया, दिली तू आम्हा बोधिवृक्षाची छाया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया.
वाढदिवस होता असे हरिदासजी घोडेस्वार,राजकन्याताई राऊत ह्या सुद्धा आपल्या या धम्मपीठावर विराजमान होतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आपणासही सर्वांना शुभेच्छा.
व बोरकर सर या कार्यक्रमाच्या अतिथी यांना विनंती करतो की त्यांनी तथागत भगवान गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्प अर्पण करून अभिवादन. तथागत भगवान गौतम बुद्धांची,
करुणा असो, करुणा असो, करुणा असो,
तथागत भगवान गौतम बुद्धांची
करुणा असो, करुणा असो, करुणा असो.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय.
त्या वाढदिवसानिमित्त त्यांचं अभिष्ट चिंतन करण्याकरता मी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रकाश बोरकर सर, शांतारामजी गेडाम, याचप्रमाणे जिल्ह्याचे पदाधिकारी आदरणीय भटकर sir, Pramod Bhalerao sir, Dahat sir, Khandare sir यांना विनंती करतो की सर्वप्रथम राजकन्याताई यांना पुष्पगुच्छ देऊन पेढा भरून त्यांचा अभिष्ट चिंतन करावं.
बार बार ये दिन आए, बार बार ये दिन गाए, बार बार ये दिन आए, बार बार ये दिन गाए, तुम जियो हजारों साल, है मेरे है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Rajkanya tai, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Rajkanya tai, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. जोरदार टाळ्या स्वागत करा, जोरदार. पाहुण्यांना विनंती करतो का त्यांनी त्यांचा मान सन्मान करावा. घोडेस्वार तुम्ही, घोडेस्वार साहेब तुम्ही खरं करा शंभर वर्षाला. घोडेस्वार साहेब तुम्ही खरं करा शंभर वर्षाला. वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज. राजकन्या ताई तुम खरं करा शंभर वर्षाला. राजकन्या ताई तुम्ही खरं करा शंभर वर्षाला. वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज. त्या ठिकाणी यावं आणि कुमारी विधी हिचा सुद्धा वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्यात यावा, त्याला शुभेच्छा द्यावं.
हो द्या गाणं, द्या.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to dear Nidhi, happy birthday to you, happy.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday to Nidhi, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. गोड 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 शुभेच्छा तुला.
दुसऱ्या कार्यक्रमाला सुद्धा आपल्याला जायचं आहे, म्हणून या वाढदिवसानिमित्त प्रतिक्रिया व्यक्त करण्याकरता मी आदरणीय पुष्पाताई बोर
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करते. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसवी जन्मगाठ या जयंतीच्या पर्वावर आपणा सर्वांना शुभेच्छा देते. आज या छोटेखानी एक सुवर्ण योग असा की काल घोडेस्वार साहेबांचा वाढदिवस झाला, आज आपल्या
राजकन्या.
राजकन्याबाईंचा वाढदिवस आहे आणि विशेषतः की आमचा उभरता एक सितारा तिचाही सुद्धा रिद्धीचा काल वाढदिवस झाला. हा अतिशय सुवर्णयोग असा आहे आणि हे वाढदिवस हेच बाबासाहेबांच्या चर चरणी अर्पण करण्यासाठीच हा असा योग आलेला आहे. मी या प्रसंगी तिन्ही सपुतांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते आणि त्याचबरोबर ज्या महामानवाने आमच्यामध्ये हे बळ दिलं, जगण्याचं बळ दिलं, बोलण्याचं बळ दिलं, श्वास घेण्याचं बळ दिलं, त्या बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करते आणि थांबते. जय भीम.
या जीवनाचा सुगंध परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा. पाव्यातला सूर येतो ओटातून ओझरावा, आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा, सुगंध परी दरवळावा. सुगंध झिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्या समसुगंध द्यावा, झिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्या समसुगंध द्यावा, ही जाणता जीवदाता, प्रारंभ हा ओळखावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, सुगंधा परी दरवळावा, सुगंधा परी दरवळावा. जय हिंद. पुनश्च.
अध्यक्ष पूर्व जिल्हा अध्यक्ष आदरणीय प्रकाश बोरकर सर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं समारोपीय.
भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल तसंच सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयाच्या वतीनं या ठिकाणी आपण सक्रिय कार्यकर्त्या
होय.
राजकन्याताई राऊत, त्याचप्रमाणे हरिदासजी घोडेस्वार आणि आमची ही दिदी छोटी, या तिघांचाही वाढदिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती पर्वावर या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने संपन्न झाला आहे. सकाळपासून जयंतीच्या कार्यक्रमासाठी म्हणून आपण गेल्या अनेक दिवसापासून तयारी करत आहोत. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं ठिकठिकाणी आज कार्यक्रम आहेतच. जगभरात बाबासाहेबांना अभिवादन करण्यात येत आहे. भारतीय बौद्ध महासभा बाबासाहेब आंबेडकरांची मातृ संघटना, मंडळ अनेक असतील, संस्था अनेक असतील, पण बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या संस्थेसोबत ज्यांनी स्वतःला समर्पण केलं अशा तमाम समर्पण करणाऱ्या लोकांना प्रथम मी जय भीम करतो आणि शुभेच्छा देताना एकच अपेक्षा करेल की वाढदिवस हे निमित्त आहे आणि बाबासाहेबांचा तर जन्मदिवस आपल्यासाठी सर्वोच्च आहे, पण अशाही वेळेस जे जे लोक आजच्या दिवशी जन्माला आले ते त्यांचं भाग्य समजा. जरी आपल्याला त्या भाग्यावर विश्वास नसेल तरी निसर्ग नियमाप्रमाणे का होईना ती त्यांना लाभलेली एक मोठी पर्वणी आहे की आजच्या दिवशी जन्माला आले. अनेक लोक जन्माला आले असतील आजच्या दिवशी, नाही का? एकंदरीतच भारतीय बौद्ध महासभेला आपण सोबत घेतला आहे, बाबासाहेबांच्या संस्थेसोबत आपण काम करण्याचा संकल्प केला आहे आणि म्हणून प्रत्येकानं प्रत्येकाची दखल घेतली पाहिजे.
आणि निश्चित ती दखल घेण्याचं काम आमचं युनिट करते आहे. मग ते पुरुष असो अथवा महिला असो, दोघांच्याही बाबतीत आमचं युनिट सतर्क आहे. आणि म्हणूनच नित्य नियमानं हे छोटे छोटे उपक्रम जरी असले तरी याच्यातून निश्चितपणे जगण्याची एक वेगळी प्रेरणा मिळते, नवी ऊर्जा मिळते. त्यामुळेच अशा प्रकारचे वाढदिवस देखील होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणूनच मी अधिक वेळ घेत नाही, अजूनही एका कार्यक्रमाला इथून निघून जायचं आहे ताबडतोब. आणि म्हणून सकाळपासून आपण सर्व बाबासाहेबांना मानवंदना देत देत एक नवा आदर्श निर्माण केला आहे की समता सैनिक दलाचे आमचे लोक सैनिक आपल्या गणवेशामध्ये येऊन बाबासाहेबांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतायत, तेव्हा ती गरज आहे आजची, ती गरज आहे आजची. आणि म्हणून ते युनिट वाढवण्यासाठी आपण सर्वांनी निश्चय करा. निश्चितच त्याच दिशेने आपण पुढे चालूया आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याला वाहून घेण्याचा संकल्प करूया. पुन्हा एक सांगेल की जयंतीचे कार्यक्रम संपले नाहीये. जिल्ह्याच्या वतीनं देखील बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना देण्यासाठी चार वाजताची वेळ आपली निश्चित झाली आहे. तेव्हा चार वाजता घोडेस्वार सर निश्चितपणे काल ते उपस्थित नाही राहू शकले, पण असो.
घोडेस्वार यांचा सुद्धा वाढदिवस काल होता, पण काही कारणास्तव ते गावात नसल्यामुळं आपण त्यांचा वाढदिवस साजरा करू शकलो नाही. तर मी कोणताही कार्यक्रम म्हटला की त्या कार्यक्रमाला अतिथींची गरज असतं, तर आजच्या या प्रसंगी या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आदरणीय भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रकाश अध्यक्ष.